आपली शांततेची राज्यातसुद्धा सही सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना त्यांची न्याय मिळणार न्याय घेणार कारण सुट्टी नाही देणार पण नाही त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही करत नाही तरीही स्वतःच्या जातीचे पूर सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट द्यायची ही परिस्थिती इथं निर्माण होती परंतु मुख्यमंत्र्यांनी आपण लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हा तुम्हाला डाग असणार आहे जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार शक्यता राहतील कारण मागण्या आमचं लेख जर मारून टाकलंय त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही त्या आरोपी जर मोकट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही ते, नसा। चांगली बाब नाही त्यांची मागणी निलंबित दोन ते पोलीस अधिकारी करायचे हे जर जा। तुम्हालासाठी निलंबित होणार नसले राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे इथं सगळे शांतता आहे मी स्वतः आहे इथे सगळे पोलीस बांधव सुद्धा सकाळपासून जे लोक बसलेत म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणार आहे त्याच्यात कसलंही नाही राज्यातही राहील सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची वॉर्डी आत्ताही हॉस्पिटलला आहे चोवीस घट्ट होऊन गेले किमान सरकारनं मुख्यमंत्र्यांना त्यांच्या खून झालाय त्यांच्या प्रेताशी खेळू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याचे मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसले की रास्त लोकं नाही आहे त्यांच्या जीवाभावाच्या माणसाचा मर्डर झालाय खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे आणि लोक जरा आवरा आपले भाषण म्हणा नसते काही मजुरली तर जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून नेते म्हणून स्वतःच्या चिंते बढवणारे जे आहेत ना मोकट सोडू नका तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला शेवटचं सांगतो तुम्ही याच्या जातीत तोडू नका कोणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच आहे हा मारेकरी याला पाठीशी घालू नका आणि त्याला शिक्षण चांगलं द्या जड जाईन बरं का तर एखाद्या वेळी सैम या हो समाजाचा कधी सुटला ना जड जाईल तुम्ही लय मराठ्याच्या भावनेशी खेळू नका समजून घेत चला ते आरोपी अटक करायला द्या त्यांना फशी शिक्षा होऊ द्या आणि मराठा समाजाच्या यांच्यावर आणण्या झाल्या लेकराच्या बाजूने बरा हे बाजी उघड्यावर पडले ते हिचा बापाचा खून झाला आहे जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नसता जरा या जातीत तोलू नका आम्हीही तोलत नाहीत इथं संयम ए संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार